ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
Guys, good morning, welcome to my new vlog.
Actually main आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
टकण्या बसलाय कसा बाई बरोबर घरासमोर. काळू काळ्या नुसतं शेपूट आलो, पांढरीवाली शेपूट. चला फटाफट मम्मीला पण थोडी हेल्प करू आणि मग जाऊ आपल्या शॉपला. साहेब गेलेले आहे तिकडे, तसं जाऊ आपण सटकू. कडक ऊन पडलेला आहे. चलो, अरे पुसल्या गाडी मी आत्ताच.
कुणी कधी
मग किल्ली गाडीला कशी आली?
आणताना आणलं आता.
हे बघा आणताना
हे बसताना तुम्हाला वाटते ना अजून अजून म्हणता काय नाही झालेलं.
काय कुठं चला हे साबणाच आहे, साबणाचा.
चला काय झालं? हे काय पडायला आले? कशाच साबणाचं?
साबण आणला नाही परवा बॉक्स
असा मोकळा ठेवून
मग कसा? चला तर काय चला चाललेलं आहे. आणि सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, धुकं पण थोडं आहे, थोडं गारटं पण. पप्पांनी तर मफलर घातलेला आहे निवांत. तर चला जाऊया आता लवकर लवकर. थंडी पण आहे, ऊन पण आहे आणि धूप पण, म्हणजे काय धुकं पण आहे. तर चला जाऊ. चला काय जा, आता 12 वाजतच आलेले आहेत, जेवूया. आज आहे जेवायला भुंगी मिरची, चपाती आणि उपीट. चला सुरू करू आणि मग तुम्हाला भेटू.
बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता?
7 वाजत येत आहेत आणि साहेब बसलेले आहेत निवांत. आणि फ्रीज आहे गाईज, त्या फ्रीजमध्ये नुसता तशी पेप्सी ठेवलेली आहेत. हळूहळू मटेरियल वाढवत जायचं आहे. पेप्सी सध्या आहे, बघू काय होते आता हळूहळू. चला थोड्या वेळात अंधार पडेल, थोड्या वेळाने जाऊ.
4-5 रुपये असं पैसा आहे, रुपयाला काय होणार नाही. 5 रुपये
चला जाऊ आता. काय म्हणला? त्याला माहीतच नाही काय, त्यामुळे ते तसं आहे. हे असं आहे. आत्ता आलेला आहे. थंडी पण वाढल्या कशी काय काय होणार तर.
लाडगुडी लावून गेलेले आहेत अशा तऱ्हेने. पप्पांनी त्यांचा डाव साधलेला आहे. शेपूट पाहिजे, शेपूट. पाणी पिताना शेपूट हलवतच पितोय बा. हे बघा, नुसतं शेपूट. आवाज ऐकली शेपूट हलवते बघा. आता गप बसतो, गप बसते बा. आता आवाज करतो बा, शेपूट कसं झालं बघा. काळा नुसता काळा ठकनिया. जास्त जेवढा आवाज वाढवला तेवढा ते शेपूट हलवते बघा. आता गप बसतो, शेपूट बंद करते आणि बसा बोललं की ते आवाज सुरू करते शेपूट हलवायला. आता बोलतो, नुसता काळा आहे काळा, एक नंबरचा काळा ठकणी आहे. ठकण्या म्हणलं जास्त जे पांढरं शेपूट कसं हलते बघितले, नुसतं टुचुक टुचुक करून हलते, टुचुक टुचुक. पाणी प्यायलाच काही चेष्टा करतेस?
पाणीच पिलं.
पिलंच नाही. आता येते, आता बा सोप्यावर कसा उडी मारतोय सोंड्या. आला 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 माझं पिलं. बस बस. कुठे होतीस तू? मी लय ओळखले तुला, तू गेलीस तीस कुठे?
10 वाजता
अगं बापरे, खाना ही खाना म्हणलं लागले भुका, मी खाणार टाटा. पवन दादाला विसरला जेवताना. बर बघून घेईन मी परत, समजलं सम्या, तुला मी परत बघून घेईन. गेला शेवटी नाहीला आणि गेल्याला जाई तो.
तुझा टाइम होऊन गेलं ना, पाऊण तास झालं.
मॅडमला थंडी वाजते वाटतं.
गार गार लागत आहे का बाहेर?
हे जरा म्हणजे त्यांचे कपडे.
चला सुरू केलेलं आहे आणि जेवायला तर आज आहे घेवड्याची भाजी आहे, शेवग्याची आमटी आहे, भात लपवलेला आहे आणि काकडी
वर शेवाळी शिजते.
आणि वरती शेवाळ्या चालू आहे, शेवाळ्या मम्मीला द्यावं. तर चला सुरू करू. चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.